हां.
हां.
हां, चिकी पाट.
हां.
Fibre.
हां.
All the material outside SS मध्ये. अजून काय?
मग ते पाट किती किती बाय कितीचा बनवलेला तुम्ही?
पाहिजे ते त्यांच्याप्रमाणे, साईज प्रमाणे.
साईजप्रमाणे ज्यांनी
हां, आता आहे 2 फूट बाय 3 फूट.
3 फूट, अच्छा.
हां, असा लिहा.
अशा प्रकारचे लोकांनी मागणी केली तर तो त्यांना भेटणार.
हां.
अच्छा, आणि
कोणाची साईज काय असेल ना, तसं बनवून देता येते. कोण म्हणेल 2 फूट बाय आम्हाला 2.5 फूट द्या, कोण म्हणेल 3 फूट द्या, कोण म्हणेल 1 मीटर द्या, काय असेल तसे साईज.
बरोबर. आणि शेंगदाणा भाजायची मशीन पण तुमच्याकडे आहे ना?
हा, शेंगदाणा भाजायचे आहेत.
हिटर. आणि त्याचं क्रशिंग करायचं ते पण आहे ना?
आणि डिस्किलिंग, साफ करायचं दोन तुकडे करून.
साफ करायचं. हां, दोन.
तीन मशनी असतात.
हां, तीन मशीन. चालेल. आपला नंबर काय? इथला नंबर काय?
हं?
संपर्क क्रमांक काय?
म्हणजे कुठचा नंबर?
आपला फोन नंबर.
Phone number.
हां. कंपनी नाव काय? हिट कंट्रोल ना?
हा, हीट वेग, हा, मग कार्ड देतो.
अशा प्रकारच्या ह्या मशीन बनवलेल्या आहेत.
हे कार्ड घ्या. आणि इथे नाय हे आहे ना, 92 वाला, त्याच्यावर मार्क करा, म्हणजे तो माझ्याकडे असतो नेहमी.
हो.
बाकीच्या घरी असतो. खालच्यावर मार्क करा.
हो. आणि ही कशी मशीन आहे ही?
हा.
ही मशीन कशी आहे?
ही शेंगदाण्याची.
शेंगदाणा.
ते ह्याचे फोटो आहेत सगळे.
आहे ना?
हा, सगळ्याचे आहेत ते तर तुम्हाला देईन. सगळ्यांचे आहेत त्याचे.
हो, चालेल. यांचा नंबर आहे 9271211897. Heat wave control system, Vasant B Shirke हे या कंपनीचे मालक असून मॅनेज हो.
नाव आहे बघा. त्या कार्डावर.
Plot number 64/9, industrial area, Nangargaon, Lonavala असं यांचा पत्ता असून समजा कुणाला जर या संदर्भात काही माहिती पाहिजे असेल किंवा काही वस्तू खरेदी करायची असेल तर त्यांनी तिथं संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे. मच्छिंद्र मांडेकर, maval sahyadriसाठी, नांगरगाव. आपण आलो आहोत नांगरगाव येथे 64 क्रमांकाच्या शेडमध्ये आणि तिथं हीट वेव्ह सिस्टीम अशी एक कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये हीटर बनतात, लहान मोठे हीटर. चिक्कीला लागणारा जो शेंगदाणा आहे त्याचा क्रशिंग करण्यासाठी पहिलं शेंगदाणा भाजायला लागतो, गरम करायला लागतो. तशी गरम करायचे मशीन्स, हीटरमध्ये.
तशी मशीन असतात आणि ह्या कंपनीमध्ये अशा प्रकारच्या मशीन बनतात. तसेच इथं चिक्की लाटण्यासाठी पाटही बनवतात. तर हे इथं कारागीर कारागीर असे पाट बनवताना दिसत आहेत.
पाट, लाटणं, कटर.
चिक्की लाटण्यासाठी जो चाचणी घेऊन जो पाट बनतो, जो माल बनतो, तो त्या ह्या ह्या पाटावरती टाकतात आणि त्यानंतर ती चिक्की लाटतात. तर तुम्ही सांगणार का काय का हो? ह्याच्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
आम्ही काय नाही सांगणार.
पाटाबद्दल. हो, तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगणार का?
हा, काय बघा.
पाटाबद्दल काय सांगणार का? हा चिक्की बनवण्यासाठी असा एक पाट असून त्याच्यावरती लाटणं ठेवून तो चिक्कीचा माल असा खाली दाबला जातो.
हा. हम्म, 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 हां, बरं. दुसरं काढा आहे. हां, बरं.
हे आहे चिक्कीच्या वडीसाठी कटरचा मशीनचा वापर करतात आणि अशा प्रकारचा कटर हे त्याच्यावरती यूज केलं जातं.
हां हां हां, वडी वडी. हं, हां. हं, बरं. चल. हं, हं. आता फोटो घ्या एक. बघा. काढा. हां.
हां, चालेल.
हं?
हो, हां.
आला.
हो, आलं.
बर.
हाताने पकडायला सांगा त्यांना.
हां.
त्यांना पकडायला सांगा कोणाला.
हां.
हाताने असं पकडायला.
एक मिनिट. बघा आता काय येतो येतो काय बघा.
हो, येतं.
हां.
अशा प्रकारचं हे चिक्कीचा माल त्याच्यावरती वड्या पाडण्यासाठी असा त्याचा वापर केला जातो.
हं. बरं बरं. आला.
आणि हो.
चल.
हो.
आला.
अशा प्रकारचे नवीन मशिनरीची पूजा करण्यात येते.
हं. हं. हो तर बरं.
कंपनीचे मालक वसंतराव शिर्के हे पूजा करताना दिसत आहेत.
झालं.
हो, हां, थोडं.
काढला.
हो, बोला.
हां, आला ना?
हो. आलं.
बरं, चला.
अशा प्रकारची पूजा करण्यात येते. एखादी नवीन मशिनरी आली की मग तिचा प्रसाद ठेवण्यात येतो.
कुठे गेला रमाकांत?
ए रमाकांत देसाई, ये चल.
हां, म्हणजे असं करा तुम्ही म्हणू 60 नाही, 40 वर्ष.
गेले
40 वर्षाची हा अनुभव.
अनुभव आहे आणि अशा प्रकारच्या मशीन इथं मिळतात.
आणि ओव्हन सुद्धा बनवले जातात म्हणून.
ओव्हन बनवले जातात आणि
ओव्हन हां.
आणि त्याची गॅरंटी किती वर्ष साधारणतः?
ह्याची वर्षानुवर्षाची गॅरंटी.
हां हां
आणि हे ओव्हन सुद्धा बनवले जातात, स्पेशल टाईपच्या ओव्हन.
हां.
SPL special.
हो.
त्याला दिलं ह्याला?
हो. अशा प्रकारचे ओव्हन बनतात आणि हे त्याचे
त्याला दिलं? ते ह्याला दे. त्याला बोलव ना जरा.
maval sahyadriसाठी मच्छिंद्र मांडेकर, नांगरगाव.